कोयना धरणात झाला चौसष्ट पॉईंट पंचावन्न टीएमसी पाणीसाठा. पाणीसाठा नियंत्रित करण्यासाठी पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक इतके पाणीसाठ्याचे विसर्ग. धरणात सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक पाण्याची आवक. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पावसाने कोयना धरणाचा पाणीसाठा वाढत असून पाणीसाठा नियंत्रणासाठी कोयना धरणाच्या पायथा विद्युतगृहाचे एक युनिट सुरू करून एक हजार पन्नास क्युसेक इतका पाणी विसर्ग कोयना नदीपात्रात सुरू केला आहे. धरणाचा पाणीसाठा चौसष्ट पॉईंट पंचावन्न टीएमसी झाला आहे. धरणात सत्तेचाळीस हजार सहाशे त्र्याण्णव क्युसेक पाण्याची आवक होत आहे. तसेच नदीच्या पाणी पातळीत वाढ होणार असल्याने नदी काठावरील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.